महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नांनी नूतनीकरण केलेल्या नऊशे बेडच्या ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयाचे काम अंतिम टप्प्यामध्ये आले आहे. या रुग्णालयामध्ये पीपीपी मॉडेलवरती वैद्यकीय महाविद्यालय तसेच सर्वसामान्यांच्या कर्करोग उपचारासाठी हब अँड स्पोक धोरण लागू करण्याची मागणी संसदेमध्ये शून्य प्रहर काळामध्ये खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्र सरकारकडे केली आहे. ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालय अर्थातच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यातून सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपचारासाठी येत असतात. तीनशे खाटांचे हे रुग्णालय अपुरे पडत असल्याने आणि काही इमारती मोडकळीस आल्याने तात्कालीन मुख्यमंत्री व विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या वास्तूचं नूतनीकरण करण्याचं ठरवून हा प्रकल्प आता अंतिम टप्प्यामध्ये आणला आहे. ठाणे हे भारतातील सर्वात वेगाने शहरीकरण होणाऱ्या जिल्ह्यांपैकी एक आहे, ज्यामध्ये सहा मोठ्या महानगरपालिका आहेत. येथील लोकसंख्येची संख्या आणि ओपीडीचा भार इतका जास्त आहे की केवळ रुग्णालय बांधणं पुरेसं नाही. आजही लाखो रुग्ण गंभीर आरोग्य सेवेसाठी मुंबईमध्ये येतात. म्हणूनच या ठिकाणी उपचारांसोबत वैद्यकीय शिक्षणाच्या पायाभूत सुविधांची तातडीने आवश्यकता आहे. ही सुपर स्पेशालिटी पायाभूत सुविधा केवळ रुग्णालयापुरती मर्यादित राहू नये, यासाठी सरकारने पीपीपी मॉडेल वापरून ते तात्काळ पूर्ण वैद्यकीय महाविद्यालय रूपांतरित करावे. यामुळे स्थानिक पातळीवर नवीन डॉक्टरांची निर्मिती तर होईलच, शिवाय मुंबई रुग्णालयावरील वाढता ताणही कमी होईल, अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे.
आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नाने नऊशे बेडचं सिव्हिल हॉस्पिटल तयार होत आहे. या हॉस्पिटल्समध्ये सहा महानगरपालिका, जिल्हा परिषद, बाजूचा रायगड जिल्हा आणि आदिवासी बहुत पालघर जिल्ह्यातील प्रचंड अशी पेशंटची संख्येचा लोड असतो आणि यामुळे क्रिटिकल ज्या काही शस्त्रक्रिया आहेत डॉक्टर अभावी त्या ठिकाणी होत नाही आहेत. याकरता मी पहिली मागणी करतो की हॉस्पिटल तर आपण बांधतोय, परंतु त्याचं रूपांतर सरकारने नवीन पी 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 स्वरूपात मेडिकल कॉलेजमध्ये रूपांतर केलं तर नवीन डॉक्टर्सही तयार होतील आणि चांगली ट्रीटमेंट मिळेल. तसेच वित्तमंत्री यांनी या येत्या तीन वर्षात बजेटमध्ये डिक्लेअर केलं की चार हजार पाचशे कॅन्सरचे डे केअर बेड्स आणि दोनशे नवीन केंद्र सुरू करूया. जिल्हा स्तरावरती स्पेशालिस्ट डॉक्टर कॅन्सरवरती मिळत नाहीत, अँकोलॉजिस्टची कमी असते. म्हणून माझी दुसरी मागणी आहे की कॅन्सर केअरसाठी हब अँड स्पोक मॉडेलची अंमलबजावणी करावी, जेणेकरून जिल्हा केंद्र जी आहेत टा टाटा मे मेमोरियल सारख्या अनेक संस्था कॅन्सरवरती काम करतात, त्यांच्याशी video conferencing P P P मॉडेल्सवरती त्यांना मार्गदर्शन करतील आणि जिल्ह्यामध्ये कॅन्सरवर ट्रीटमेंट सुरू करील, जेणेकरून जास्तीत जास्त गरीब रुग्णांना त्याचा उपयोग होईल. तरी सरकारने या मागण्यांचा योग्यपूर्वक विचार करावा अशी या सभागृहात मी विनंती करत आहे.